कसबे कडेगाव मैदानाचा गट क्रमांक सहा सुटला. या गट क्रमांक सहामध्ये आज आपल्याला ए वन जोडी मित्रांनो पळताना दिसते, ती म्हणजे चांद आणि पब्लिकचं भिताड म्हणून ज्याची ओळख असा बब्या डॉन मित्रांनो टॉप जोडी पळते. बघताय काय तर सुंदर असा स्पीड लागला आहे मित्रांनो या जोडीला आणि खरोखर टॉप स्पीड लागला आहे कसबे वांगी मैदानामध्ये. चालू सीझनमध्ये टॉपमध्ये अमित पाटील सुपणे यांच्या नावावर देखील मित्रांनो हा चांद आपला पळताना दिसतो आणि आदतमध्ये सर्वात टॉप पाळणारा हा चांद. तर अपडेट आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. आणि कसा पळाला चांद कमेंट करून नक्की सांगा. अपडेट आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा. आणि मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण आहे पी थ्री लाईव्हवरती गट क्रमांक सहा अजून एल डीमध्ये बघायचं असेल तर जाऊन बघू शकता. आजच्या मैदानात मित्रांनो बाकासूर नाही आहे, बाकासूर आरामावरती आहे, मथुरसुद्धा नाही आहे, असे नामांकित नंदी मित्रांनो आहेत, परंतु बाकीचे सुद्धा टॉप नंदी मित्रांनो आज मैदानात आहेत. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.